नमस्कार, मी सध्या आहे साताऱ्यातील सज्जनगडावर. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, या ठिकाणी सज्जनगड संस्थांचा वाहनतळ आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं, ह्या ठिकाणी आल्यानंतर एक विषय समोर येतोय, तो म्हणजे श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड सदरचा वाहनतळ व रस्ता राम श्री रामदास स्वामी संस्थांच्या खाजगी मालकीचा व वहिवाटीचा आहे व सार्वजनिक वापरासाठी नाही. ह्या वाक्याचा अर्थ मला समजू शकला नाही. एकीकडं देवस्थान संस्थान हे धर्मदाय आहे, लोकांकडून वर्गणी गोळा करून या ठिकाणी हे संस्थान चालवलं जातं, परंतु या ठिकाणी जर अशा पद्धतीनं बोर्ड लावून लोकांच्या वर्गणीतून जर संस्था लोकांवरच बंधनं घालत असतील तर या संस्थेवर कोण कारवाई करणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. या ठिकाणी विकास कामाच्या नावाखाली हा गड पोखरला जातोय, तो आपण पाहणार आहोत. चला तर मग जाऊया. नमस्कार, मी सध्या आहे सज्जनगडाच्या पायथ्याला. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल काम सुरू आहे. खरं तर या ठिकाणचा विकास होतोय ही खूप गोष्ट चांगली आहे, परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर विकासाच्या नावाखाली स सज्जनगडाला पोखरलं जात आहे, ही गोष्ट प्रामुख्यानं समोर येताना दिसते. या सर्व गोष्टींकडं वन विभाग असेल, ग्रामपंचायत असेल, महसूल विभाग असेल, या सगळ्या विभागांना याचा ठाव ठिकाणा देखील नाही. जर आपण बघितलं तर सज्जनगड आणि या गडावर असणारं समाधी मंदिर, या समाधी मंदिरापेक्षा या ठिकाणी टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या. त्याचबरोबर दोन्ही संस्थान हे भाविकांकडून आलेल्या देणग्यांच्या रूपात स्थावर मालमत्ता असेल किंवा या ठिकाणी दैनंदिन उपासना, अन्नदान, भक्तनिवास याच्या व्यतिरिक्त सज्जनगड संवर्धन म्हणजेच पायरी मार्ग, बुरुज, तटबंदी यासाठी कोणते योगदान दिले असा प्रश्न या ठिकाणी भाविक उपस्थित करतायत. यामुळं एकीकडं या ठिकाणी येणाऱ्या भाविकांकडून गोळा होणाऱ्या करोडो रुपयाचा मनमानी पद्धतीने खर्च करण्याचा अधिकार या संस्थांना दिला कोणी, हा प्रश्न या ठिकाणी येणारे भाविक करत आहेत.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सज्जनगडावरील श्री रामदास स्वामी देवस्थानचा बोर्ड सध्या चर्चेत असून या ठिकाणी देवस्थान संस्थांकडून विकास कामांच्या नावाखाली डोंगर पोखरण्याचं काम सध्या जोमात सुरू आहे. मात्र या ठिकाणी लोकांकडून गोळा केलेल्या पैशातून खरेदी केलेल्या जागेला खाजगी मालकीच्या नावाखाली या ठिकाणी येणाऱ्या लोकांनाच येण्या जाण्यासाठी परवानगी नसल्याचा बोर्ड लागल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान या ठिकाणी महसूल विभागाची कोणतीही परवानगी न घेता विकास कामं केली जात असल्याची माहिती समोर आली असून या ठिकाणी विकास कामांच्या नावाखाली डोंगर पोखरण्याचं काम सुरू असल्यानं सज्जनगडला धोका निर्माण होऊ शकतो. दरम्यान या ठिकाणी आमचे प्रतिनिधी महेश पवार हे त्या बातमीचं कव्हरेज करण्यासाठी गेले असता या ठिकाणी सुरू असलेल्या कामावरील ठेकेदाराच्या सुपरवायझरनं साहेबांशी फोन जोडून दिला. यावेळी संबंधित ठेकेदार हा उर्मट भाषेत बोलू लागला व या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला कुणाचीही परवानगी घेण्याची गरज नसल्याचं ठणकावून सांगत होता. नेमकी कशा पद्धतीनं ठेकेदारानं अरेरावी केली आहे पाहूयात.
तुम्ही परमिशन आहे का ते पहिलं बघा. जेव्हा प्रायव्हेट लँड असते ना, त्याच्यात कन्स्ट्रक्शन, लेवलिंग, झाडे लावणे, गटर काढणे यासाठी परवानगी लागत नाही.
हा हा नाही लागत का?
तुम्हाला नंतर तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला काय बातमी करायची तरी करा.
बर, ओके.
ठीक आहे, हा करा.
नाही, किल्ला आहे हा साहेब.
नाही नाही बातमी करा तुम्ही, तुम्हाला करायची असेल तर.
प्रायव्हेट, तुम्ही प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणताय एकीकडं, हे मग
मी फक्त बघतो. तुम्हाला नॉलेज माहिती पाहिजे सगळ्या गोष्टी.
काय काय काय
नाही कसं आहे, मी तुम्हाला एक सांगतो, देश आहे ना आपला सगळ्यांचा आहे.
हा
आम्ही काही कुठलं ब्रिटिश नाहीये किंवा आम्ही कोणावर काही जुलूम करत नाहीये. त्यामुळे तुम्ही पण जेव्हा जाऊन असं विचारताना परमिशन आहे का, तुम्ही आधी माहिती करून घ्या कशा कशासाठी परमिशन लागते, मग विचारत जावा लोकांना.
हा होय का?
आम्ही पण आता तिथलोय सगळे सामान्य माणसं तुमच्या सगळ्या त्रासांना, एवढं लक्षात ठेवा.
आम्ही काय त्रास दिलाय साहेब तुम्हाला?
हा नाही तेच की मग कशाला असं विचारत बसता परमिशन आहे का? तुम्ही आधी विचार करा कशासाठी चाललंय, काय चाललंय.
हा,
ठीक आहे,
बर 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 चालेल साहेब, काय अडचण नाही. ज माझा एकच विषय होता, ह्या सज्जनगडाचा मुख्य डोंगर आहे आणि या डोंगरालगतचा हा भाग आहे.
हा करा काय तुम्हाला काय. हा हा या सज्जनगडाचा जो डोंगर आहे ना, त्याची जागा प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट संस्थांची जागा आहे.
बर बर बर
त्याच्यात ते खोदाई करते, ते पण पाण्याचा निचरा करण्यासाठी, त्याला परवानगी लागत नाही.
बर बर. आता आता मी तुमचं साहेब ऐक हा हा मी तुमचं ऐकलं.
आणि तरी पण हा नाही तुम्हाला सांगितलं की आता.
आता माझं ऐका की माझं जरा दोन शब्द ऐकाल का?
हा बोला.
हे संस्थांची जागा आहे म्हणताय तुम्ही, बरोबर आहे, प्रायव्हेट.
हम्म हम्म
बरं, हे संस्थान कोणाचं आहे? देवस्थान, बरोबर.
हम्म हम्म
ह्या देवस्थानला पैसे कुठून येतात? लोकांकडून गोळा केले जातात निधीच्या स्वरूपात.
हम्म
मग हे संस्थान प्रायव्हेट कसं झालं?
हम्म
जर धर्मदाय म्हणून तुम्ही जर ऐक
अहो संस्था ही पब्लिकच ट्रस्ट आहे. थांबा जरा, तुमचा गोंधळ तोच होतोय.
आणि जिथं कुठं ज्याच्या मालकीची जागा आहे, ट्रस्ट जेव्हा असती तेव्हा ट्रस्टच्या निर्णयाखाली त्या गोष्टी करता येतात.
आ- हा. बर बर.
तुम्हाला कुठल्याही कलेक्टरांची, तहसीलदार, प्रांत यांची परवानगी लागत नाही.
ओके ओके, चालेल. मला एवढीच माहिती पाहिजे होती, काय अडचण नाही.
हो, ठीक आहे, चालेल.
म्हणजे थोडक्यात बाकीचे काही परमिशन नाही आहेत, लागत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे.
हा, हो हो.
ओके, चालेल चालेल.
आणि हे आम्ही पाण्याचा निचरा करण्यासाठी करतोय, ते बिल्डिंग कुठं बांधत नाही.
Okay okay okay.
आपण ठेकेदाराची मनमानी बघितली. हा सर्व प्रकार घडत असताना मात्र महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी फक्त पंचनामा केला, त्याचे पुढे काय झालं हे मात्र अद्याप समजू शकलं नाही. या संदर्भात सातारा तहसीलदार यांच्याशी वारंवार संपर्क साधला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. मात्र सज्जनगड स्वच्छता मोहिमेनंतर सज्जनगडावर असलेल्या महसूल अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या खिरीची आणि देशी तुपाची खमंग चर्चा संपूर्ण सज्जनगडावर ऐकायला मिळाली. यामुळे संबंधित ठेकेदारावर महसूल विभाग कारवाई करणार की खाल्ल्या तुपातील खिरेला जागणार अशी चर्चा सध्या सज्जनगड परिसरात जोरदार रंगली आहे.